पुण्यात आलं आणि वडापाव नाही खाल्ला तर काय मजा. आज आपण आलो आहोत पुण्यातल्या एकदम फेमस ठिकाणी Garden Vadapav Camp इथे. नळ स्टॉप, खराडी आणि हडपसरमध्ये सुद्धा ह्यांची ब्रँच आहे बरं का. इथे बटाटे वडे डबल फिल्टर शेंगदाणा तेलातच तळले जातात. एका वेळेला शंभर वडे अगदी सहज तळले जातात. इथे सकाळपासूनच गर्दी असते, कारण इथे मिळतो सुपर टेस्टी वडा आणि सोबत तिखट गोड अशी चटणी लावलेला मोठा पाव, त्याचबरोबर मिरची आणि चुरासुद्धा. ह्या वड्याच्या वरचं आवरण जे आहे ना ते क्रिस्पी बेसनचं असतंच, पण त्यातच आतली जी बटाट्याची भाजी आहे ना ती सुद्धा खूप स्पेशल आणि टेस्टी असते. त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेल्या ह्या गार्डन वडापावची आत्ताची प्राईज आहे फक्त पंचवीस रुपये. पंचवीस रुपयामध्ये इतका सुपर टेस्टी तिखट गोड चटणी लावलेला वडा मिळतो, म्हणजे पुणेकरांना अजून काय पाहिजे. पहिला घास घेतलात की मगच लक्षात येतं गार्डन वडापाव इतका फेमस का आहे ते. तर पुढच्या वेळी पुण्यात आलात ना की गार्डन वडापाव खायला विसरू नका. चवीला एकदम कमाल मस्तच वडापाव आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या युट्यूब चॅनलवर. आज परत एकदा तुमच्यासाठी मी फूड ब्लॉग घेऊन आलेली आहे. फूड ब्लॉग खूप महत्वाचा होणार आहे. आज आपण पुण्यातल्या गार्डन वडापाव, तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता त्याचं टोकन आहे. गार्डन वडापाव मध्ये आपण आलो आहोत आणि इथला जो फेमस वडापाव म्हणजे वडापावचा जो चॅम्पियन म्हणता येईल ना तो आपण इथे टेस्ट करणार आहे. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच रील्स मध्ये हा वडापाव बघितला असेल, पण इथली सुरुवात जी त्रेपन्न वर्षापूर्वी गार्डन वडापाव सुरू झाला होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण ह्या टोकनवरती वडापाव घेऊ आणि इथली टेस्ट बघू. चला माझ्या बरोबर. तुम्ही बघू शकता इथे एवढी गर्दी आहे वडापाव घ्यायला. आपण जाऊया, टोकन देऊन वडापाव घेऊया. हा. तर आता आपण बघू शकतो टोकन घेऊन आपण हा वडापाव घेतलेला आहे. एवढा मोठा वडापाव आणि चटणी, एवढा मोठा वडापाव, त्याला पावाला लावलेली ही चटणी आहे, मिरची आणि हा एवढा मोठा वडापाव आपल्याला आता टेस्ट करायचा आहे.
मैं अजीत उपाध्याय विमान नगर में रहता हूँ। बेसिकली मैं रायपुर छत्तीसगढ़ से हूँ और मेरे कलीग हैं जो दिल्ली से आज ही आए हुए हैं। एयरपोर्ट से उतरने के बाद इनकी दो चॉइस थी, पहली कि दगड़ू शेठ का दर्शन हो और दूसरा जो पुणे का डिलीशियस जो फूड है, बोलते हैं कि पुणे के हार्ट में बसता है गार्डन वड़ा पाव, तो उनका आनंद लेने के लिए हम लोग दोनों तीनों आदमी आए हुए हैं। ये विकास कुमार है, गुजर हैं, ये दलजीत राठी हरियाणा से हैं और मैं छत्तीसगढ़ से हूँ। रियली वड़ा पाव बहुत अच्छा है, टेस्टी है और साथ में ये छाछ जो है ये भी हम लोग तो छाछ बोलते हैं, यहाँ ताक बोलते हैं I think, तो ब- बहुत अच्छा है। रियली आउट ऑफ टेन हम लोग टेन रैंकिंग दे सकते हैं।
Thank you.
हाँ।
काय सांगाल तुम्ही गार्डन वडापाव बद्दल?
मी लहानपणापासून इथे येतो. एकदम चविष्ट वडापाव हा पूर्ण पुणे शहरामध्ये हा वडापाव एकदम चविष्ट आहे. त्यामुळे इथं त्यांची दोन दुकान आहेत अख्खा पुणे शहरामध्ये आणि तुफान गर्दीने चविष्ट असल्या कारणाने हा वडापाव पुणेकरांच्या पसंतीस एक नंबरला उतरलेला आहे.
हम्म. हा.
आणि तुम्ही पण या, तुम्ही पण या हा वडापाव खायला.
प्रेक्षकांना काय सांग मला सांगा, तुम्ही जेव्हा सुरुवातीला लहान असताना वडापाव खात होते त्याची तेव्हा त्याची प्राइस काय होती?
त्या त्याची प्राइस आता वडीलच सांगू शकते लहान असताना.
आता फक्त पंचवीस रुपयाला झालेला आहे.
आता पंचवीसला झालाय आणि इथं ताक पण सु- सुंदर आहे.
Thank you.
Garden vada pav त्रेपन्न वर्ष आले. वडापावची क्वालिटी एकदम छान आहे, एकदम चांगली आहे, सर्वांना आवडती. लोक बाहेर बाहेर येतात आणि खूप आनंदाने खाऊन जातात. आमचे वडापाव बाहेर गावला जातात, परत ऑल ओव्हर महाराष्ट्र जातो. लोक उभं राहून वेटिंगला बी थांबतात तरी खाऊन जातात. वडापाव तुम्ही बी या, सगळे या, न विसरता या गार्डन वडापाव.
सगळे या.
लय भारी वडापाव आहे.
नाव सांग.
श्रेया भरमदे.
हा,
लय भारी वडापाव आहे.
चांगला आहे वडापाव.
हा.
कुठला वडापाव?
गार्डन वडापाव.